भिवंडी येथून चोरी केलेले सोने विक्रीसाठी आणलेल्या चौघा सराईत गुन्हेगारांना मनमाडच्या महाराज लॉजवर पोलिसांनी छापा मारून शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरलेले पाच तोळे सोने, रोख रक्कम एक हजार रुपये, एक गावठी कट्टा, एक जिवंत तीन जिवंत काडतुसे, तीन मोबाईल, घरफोडीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे ताब्यात घेतली आहेत आणि यातील एका चोरट्याने पोलीस आल्याने त्यांना धक्का मारून लॉजच्या बाल्कनीतून उडी मारली असता त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर मालेगावच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारणतः बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत आमच्या डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकवरून रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली. सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी बीचा स्टाफ आणि पोलीस हवालदार सानप असे रवाना झाले. दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते. रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघापैकी ते एकाला त्यांना पोलिसांचे पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण त्यातील श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदूर नाका नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघजण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतल्या आणि खाली आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पोलीस स्टेशनला आलं. दोन पंचासमक्ष समोर सविस्तर त्यांच्या अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार अंधेरी आणि असे जे हे दोघं जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरफोडी केलेली. आणि त्या घरफोडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते. तर त्यांच्या सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे आणि जे मिळून आलेलं पिवळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट कीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरफोडीचे हत्यार, तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये अशी एक रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला. त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता, जो पडला त्याच्यात पायाला गंभीर दुखापत झाली, त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले. सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं. त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना मी त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना माननीय न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. तपास चालू आहे.
सर, याच्यामध्ये अं, हे व्यक्ती अं, कोणाकोणाला विकणार होते याचा काही तपास लागला?
नाही, ते फक्त जस्ट रूम बुक करत होते. रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं, त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचा तपासाचा शोध लावण्याचा प्रयत्न करतो. नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होईल.
ओके.